मारहाण झाली असा आरोप होतोय. काय नेमकं हे प्रकरण आहे, कुठे घडले, त्या लोकांवर तुम्ही आरोप करता, काय सगळं प्रकरण आहे?
काल दिवसभराचे कार्यक्रम माझे चालू होते. संध्याकाळच्या सत्रामध्ये मी कल्याणी नगरमध्ये जिमच्या एका वर्धापन दिनाला जाऊन त्या ठिकाणून मी जांभूळकर लॉन्सला एका लग्न समारंभामध्ये भेट देऊन राजेंद्र भोसले नावाच्या सुभेदारच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला गाथा लॉन्स लोहा या ठिकाणी गेलो असताना त्या ठिकाणी बंडू खांदवे माजी उपसभापती हा बाहेर आला होता आणि मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्याने काही आंदोलन ठेवलं होतं, तर त्याच्यावर फक्त तो आला आणि तो म्हणला की मी आंदोलन ठेवलं, तुम्हाला काय त्रास झाला, कशाला हे करता? मी म्हणलं तू राजकारण करू नको बाबा, मी काय करत नाही. आणि त्याला काय त्याचा प्लॅन होता काय माहित नाही मला. त्याने डायरेक्ट येऊन माझ्या म्हणजे माझ्या इकडं पकडलं आणि मला मारायचा प्रयत्न केला. त्यावेळेस माझा ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. मी गाडीतून उतरून खाली उतरलो होतो आणि लॉनमध्ये हॉलमध्ये जातो. त्यावेळेस तो प्रकार घडत असताना म्हणजे ड्रायव्हरला तो एका हाताने आणत होता, एक हात माझ्या इकडं होता आणि तो सगळा प्रकार चालत असताना माझा बॉडीगार्ड मध्ये गेला तर त्याच्या हातावर त्याचा हात मारला गेला. हे सगळं होऊन मी हे थोडंसं मिटून मी आतमध्ये गेलो. तोपर्यंत एक दोन मिनिटात त्याचे आठ दहा भाऊ, दहा ते बारा त्याची मुलं आली आणि त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट माझ्या ड्रायव्हरला लाथा त्यांनी मारायला सुरुवात केली. आणि मी फक्त ते गुच्छ देऊन आतमध्ये आलो आणि मला परत दुसऱ्या कार्यक्रमाला इकडे यायचं होतं. तर तोपर्यंत त्याने मारहाण केली आणि बघता बघता पन्नास शंभर लोक त्यांनी जमा केली. तर आम्ही तिकडं पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला गेलेलो होतो, म्हणजे कुठलाही तिथं काय हे नव्हतं. गुच्छ देऊन आम्ही आलो होतो. मग लोक म्हणले थांबा थोडं, भेटून टाका भांडणं. आम्ही तिथं बसलेलो होतो तर त्याचे भाऊ बिऊ आले, परत ही अशी भांडणं झाली. आणि नंतर आमच्या भावांच्या मुलाला इकडे समन्वय, भावाचा मुलगा तिकडे येत होता, माझा मुलगा आणि ते, तर त्याला हे पठारे पठारे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मारलं आणि त्याला बी बेदम मारहाण केली त्यांनी. आणि त्याला मारहाण केल्यानंतर बाकी तिथे आम्ही बसलो होतो, पोलीस आले, हे सर्व झालं आमचं. आमच्या ह्याच्यामध्ये काही नव्हतं. ते रस्ते रस्त्याचा प्रश्न होता. ते रस्ते दोन हजार आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला मंजूर होते. मी त्यांना म्हटलं की दोन हजार चोवीसला तुम्ही का करून घेतलं नाही? तुम्ही आमदार होते, तुम्ही करून घ्यायचे होते. मग ते रस्ते केले नाही आणि मग आम्ही आमदार झाल्यावर आम्ही म्हटलं असे रस्ते करता येणार नाही, तर त्याच्यामध्ये ड्रेनेज, पाणी आणि जोड जोड म्हणजे त्याचे कनेक्शन जोडणे हे सर्व झाल्यावर रस्ते केले पाहिजे. आणि हे रस्ते सगळे करायचे म्हणून आम्ही सगळं ड्रेनेज, पाणी, आताही लाईन डी वाय पाटीलची फक्त साधारणतः एक पन्नास मीटरची किंवा साठ मीटरची काम चालू आहे. बाकी सगळ्या जोडून झाल्यात मुख्य रस्त्यांच्या आणि त्या ठिकाणी ती कामही सुरू करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. तसं पत्र सुद्धा एसींना आम्ही बांधकाम खात्याने दिलेलं आहे आणि ते पत्रही आमच्याकडे आहे. आणि सगळं देत असताना पाणी पुरवठ्याच्या लाईन आता पूर्ण तुम्हाला आल्या तिकडं, तर आम्ही रस्ते करायच्या सूचना दिल्या, परंतु रस्ते झाले नाही म्हणून राजकारण करायचं आणि काहीतरी आंदोलन करायचं, तर मी म्हटलं राजकारण करू नका, काय आहे ते कामं होतील. तर त्याच्यावरून रात्री प्रकार घडला, बाकी काही नाही. रात्री उशीर झाला होता तिकडं हॉस्पिटलमध्ये माझा
ड्रायव्हरचा जबाब घ्यायला गेले होते त्यावेळेस त्याची अवस्था जबाब देण्याच्या ह्याच्यात नव्हती. आणि मेन ह्या प्रकरणाचा सगळा खुलासा होईल तिथे झालेल्या ह्या प्रकरणानंतर सीसीटीव्ही होते तिथे. हा प्रकरण झाल्यानंतर इमिडिएटली मीडियाला कळवलं गेलं की असा असा प्रकार घडला. एवढी मोठी भांडणं ज्यावेळेस हा प्रकार घडला साडेनऊचा त्यावेळेस नव्हती, परंतु मीडिया येणं, हे बंडू खांदवे नामक यांनी जाणं, मीडियाला बाईट देणं आणि ती बाईट झाल्या देत असताना हा पॉलिटिकल स्टंट करत असताना त्यांच्या काही सहकाऱ्यांना लक्षात आलं की आपला प्रकार हा सगळा सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. नंतर त्यांचे काही लोक तिथे जाऊन ती रूम दगडाने दरवाजा तोडला आणि त्या ह्याचं डीव्हीआर समजून बॅकअप सिस्टीम समजून त्यांनी त्यांची पॉवर सिस्टीम उचलून आणून तोडली आणि सीसीटीव्हीचा बॅकअप तोडला असं समजून ते परत धिंगाणा घालून ह्याच्या तुम्ही काही चॅनलचं ह्याच्यावर त्यांचं स्टेटमेंट पाहिलं असेल की मी हात जोडून आमदारांना म्हणतोय की मी मुलासारखा आहे, असं आहे तसं आहे. हा सगळा प्रकार पॉलिटिकली घडवण्याचा प्रयत्न सगळा सुरू होता आणि हा सीसीटीव्ही रात्री जप्त झाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला दोन तास थांबलो होतो की या स्टेटमेंट ज्यावेळी होतील, एफ आय आर सुरू होतील, परंतु ह्या प्रकरणाची खरी शहानिशा या त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून होईल की कोणी कोणावर पहिल्यांदा हात उचलला, कोणी ह्या प्रकरणाची सुरुवात सगळी केली. तर ह्याच्यासाठी त्या C C T V footage, A C P madam या सगळ्यांनी रात्री कलेक्ट केलं आणि हे कलेक्ट करता करता सकाळी चार वाजले होते आणि आता त्यांनी स्टेटमेंट घ्यायला आणि एफ आय आर घ्यायला सुरू केलं.
तर साहेब, त्याच्यावरून असं सांगितलं जातं की अजित पवारांचा विचार असा आहे, गेल्या विधानसभेला मी अजित पवारांच्या विरोधात काम केलं, त्यामुळे पठारेंना माझ्यावर राग आहे आणि त्यातून त्यांनी रात्री राग काढण्याचं काम केलं.
असा काही प्रश्न नाही. मी गेलो होतो कोणत्या कार्यक्रमाला, तो स्वागत समारंभाला, म्हणजे त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला गेलो होतो. याच्यात रागाचा आणि त्यागाचा त्याचा काही प्रश्न नव्हता. ते भांडवल करतायत, त्यांना महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर दिसते आणि म्हणून ते भांडणं करतात. बंडू खांदवे हे अजितदादांच्या गटाचे आहेत आणि बाकी काय दुसरं काय नाही. ते उपसभापती होते मागं दहा पंधरा वर्षापूर्वी, पंधरा ते पंधरा सोळा वर्षापूर्वी. कार्यकर्ते शेवटी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते असतात, त्याप्रमाणे कार्यकर्ते होते त्यांचे. ते विरोधी पार्टीचे कार्यकर्ते होते, अजित पवार गटाचे कार्यकर्ते.
तुमच्या तुमच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्या सुनील टिंगरेंचे ते कार्यकर्ते होते का?
हो, ते सुनील टिंगरेंचीच कार्यकर्ते. नाही, असं नाही, ते काय नाही, ते प्रकरण कुठलं काय अचानक ते घडलेलं होतं आणि ते थोडंसं प्री प्लॅनिंग आम्हाला का वाटतं, त्या ज्यावेळेस त्या ड्रायव्हरला एवढं मारलं गेलं त्यावेळेस ते दोन तीन मिनिटात कुठे आले. भाऊ आता माझ्या भावाला मी बोलवलं किंवा मुलाला बोलवलं, तर कपडे घालून यायला साडेनऊ दहाचा वेळ होतो, साडेनऊ म्हणून. एवढं एक दोन तीन मिनिटामध्ये वर जाऊन स्टेजवरून घेऊन येस तोपर्यंत हे येतात धपाधप मारतायत. या प्लॅनिंग होत.
पोलीस तुमची दखल घेतात.
पोलीस पोलीस इकडं गेले होते रात्री, पण त्याचं हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे जास्त मार लागल्यामुळे त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की उद्या जबाब घ्या तुम्ही.
रस्ते होत नाहीयेत आणि रस्त्यासाठी मी उद्या आंदोलन करणार आहे आणि ते आंदोलन
पहिला मला मारायचा प्रयत्न केला, परंतु चालकाने आणि बॉडीगार्डने त्यांना अडवलं. बॉडीगार्डला बी लागलं आणि चालकाला तर बेदम मार.
बंडू खांडवेंकडून आरोप केला जातो की तुमची गाडी त्यांनी नमस्कार केला, मात्र ते उद्या आंदोलन का
असं काय काय नाही, असं आंदोलन कुणी किती करतात त्याच्यावर कोण असं एवढं हे मोठं काय काम नाहीये. हे छोटे दोन चार विषय होते रस्त्याचे आणि मी सांगितलं की त्याच्यामध्ये ड्रेनेज पाणी हे झाल्याशिवाय रस्ते करणं आम्ही कधीच आमच्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये गेले तीस चाळीस वर्षात असं कधी केलं नाही. पहिला रस्ता केला आणि तो खोदला, पुन्हा ड्रेनेज टाकलं आणि असं त्यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील म्हणून ते त्या पद्धतीने करायचं त्यांचं चाललं असेल. पण त्यामुळं उशीर झाला म्हणून आम्हाला काहीतरी टार्गेट करायचं आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी प्री प्लॅनिंग करून आमच्यावर हल्ला करायचा आणि परत खोट्या बाईट त्यांनी द्यायच्या, आम्हाला तिकडं अडकून ठेवायचं आणि खोट्या बाईट देत आपला स्वतःची फुशारकी करायची की आमदाराला आमदारांनी. आणि तो कार्यालय समोर होतो ना आम्ही तिथं, गाथा लॉन गाथा लॉन गाथा लॉन नाही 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 ब्राह्मण म्हणजे तर ते बाहेर होते, आम्ही आतमध्ये होतो. आणि त्यांचे ते गावातल्या लोकांना बोलून गावात वेगळं वातावरण तयार तयार करायचा त्यांचा प्रयत्न होता.
बापू, हे सगळं राजकीय वैराग्य दिसतंय का? आणि जर होत असेल तर तुमच्या पक्षातल्या अनेक मोठ्या नेत्यांनी, जे आपले आमदार संजय मोरे असतील, रोहित पवार असतील, त्यांनी सुद्धा ट्विट केलंय, रोहित पवारांनी हल्ला होतोय. या सगळ्या नेत्यांशी तुम्ही काही फोनवर बोलला आहात का? शरद पवार असतील, त्यांच्याशी तुम्ही काही बोलला आहात?
झालं बोलणं झालं, सुरेंद्र दादाशी त्यांना बोलणं केलं होतं.
अजितदादांना तक्रार केली का? म्हणजे ते काय
आधी दादांचं पत्र देणार आम्ही, असं असं दादा त्यांच्यावर ठोक कारवाई झाली पाहिजे, कारण त्यांनी एवढी मारहाण करणं योग्य नाही. हे काय एखादा ड्रायव्हर त्यावेळेस मेलाच असता, काय झालं असतं त्यांच्याबरोबर, काय केलं असतं केलं ना त्यांनीच केलं ना स्वतः सगळं, ड्रायव्हरने केले, बॉडीगार्डने केलं, कारण सरकारी तो कर्मचारी आहे, त्याने केलं. माझ्या पुतण्या एक आला होता मला बघायला नंतर, त्याच्यावर सुद्धा नंतर दहा साडे दहाच्या दरम्यान त्याच्यावर बी त्यांनी हल्ला केला. नाही नाही दोनच ठिकाणी झाले.
दोन ठिकाणी
त्या कार्यालयामध्ये आम्ही जाताना त्या मी बातून येत तोपर्यंत ड्रायव्हरला मारहाण झाली आणि मी आलो बाहेर तर मी येऊन थांबलो. ते गाववाले लोक काही होते की मिटून घ्या असं त्यांचं चाललं होतं. तर मी म्हंटल की नाही नाही तर हे लोकांनी तक्रार देणार, कारण ह्यांना मारहाण करणं, एवढी मोठी मारहाण करणं योग्य नाहीये. आणि ते ड्रायव्हर बॉडीगार्ड हे शेवटी बॉडीगार्ड सरकारी आहे. मारहाण करायला तो धावून आला होता माझ्याकडे,
तो मारहाणीचाच होता.
तर माझ्या बॉडीगार्डनी आणि त्याला अडवलं, त्यांनी मला पकडलं होतं.
जनतेला सगळं माहीत आहे की आम्ही चांगलं काम करतोय. गेले वर्षभर त्या परिसरामध्ये एवढं काम केलं तर आम जनता त्या ठिकाणची अत्यंत चांगल्या पद्धतीने नावलौकिक घेत आहेत. अनेक कार्यकर्ते इथे येऊन मला विचारतात काय झालं, पण मी म्हटलं झालं ते झालं, आता काय त्यांनी निवडणुकीसाठी स्टंट केला, काय करायचं ते केलं, जाऊ द्या, तुम्ही आपले व्यवस्थित राहा, आम्ही काय त्याची काय भूमिका नाही आमची वाईट, त्यांची भूमिका वाईट आहे, की जनता त्यांना धडा शिकवला असं रात्री बी सांगितलं होतं, आता बी मी असं नाही. आता काय लढणार तर कुणी पुढे लढू शकतो ना, निवडणुका मतदारसंघामध्ये कुठं लढू शकतो. मी तिथं नगरसेवक होतो, मी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये पहिला नगरसेवक झालो ते लोहगाव, विमाननगर, संजय पार्क, परमाक्षी झोपडपट्टी, खराडे असंच झालो होतो. महादेव पठारे नंतर माझा भाऊ महादेव पठारे इकडेच नगरसेवक झाला होता त्याच भागातून, आणि आमचे अनेक नगरसेवक मी निवडून तिकडून आणले होते. खराब नगरसेवक झाले, ते मयत झाले, स्वर्गीय झाले, त्यांनाही निवडून आणलं होतं. हा, पूर्वी पक्ष एकच होता ना सगळे. पत्र मी आले ते लागलं तर पावसकरांना विचारा, पण ते पत्र मी असं दिलं होतं की तो इथे शंभर फुटी रोड नदीला जातो, शंभर फुटीला जोडायला गेलं की ते तिकडे गावात ट्रॉफिक जाम होईल आणि ते ट्रॉफिक सरळ इकडे शंभर फुटीने येईल आणि ते दीडशे फुटीने नंतर रोडला जाईल. असं पत्र मी पहिले सगळ्यात अगोदर मी तो पूल करावा म्हणून पत्र दिलं होतं. मी असं बंद करणार नाही, तर मी नेहमी ट्रॉफिक चांगलं व्हावा, चांगले रस्ते व्हावा या विचाराचा. थांबलं नाही तो काही, असं काही थांबलं नाहीये. म्हणजे पाऊस होता, पाऊस मोठा असल्यामुळे त्यांना ते बीम वगैरे टाकता आलं नाही.
तुम्ही पाठपुरावा करणार आहे का आता?
होणार ना, होणार ना, नंतर होणार ना.